मुंबईमध्ये मे महिन्यात बरसला 107 वर्षांमध्ये विक्रमी पाऊस आतापर्यंत 295 मिलिमीटर पावसाची नोंद 1918 चा 279 मिलिमीटरचा विक्रमही मोडला. मुंबईमध्ये मान्सून दाखल. भारतीय हवामान विभागाची अधिकृत घोषणा. ठिकठिकाणी सकाळपासूनच तुफान पावसाच्या सरी. पुण्यासह सोलापूरमध्ये सुद्धा मान्सून दाखल. मुंबई मेट्रो 3ला पहिल्याच पावसाचा फटका. वरळी भुयारी मेट्रो स्थानकामध्ये शिरलं पाणी, प्रवाशांची प्रचंड गैरसोय. मुंबई पावसाची तुफानी एंट्री. मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचलं. किंग सर्कल, हिंदमाता, वाकोल्यामध्ये पाणी तर पुढचे काही तास पावसाचा जोर राहणार. मुंबईतल्या कोस्टल रोड परिसरामध्ये मुसळधार पाऊस तर पश्चिम गतिमार्गावरती प्रचंड वाहतुकीची कोंडी. वाहतूक संथ गतीने सुरू. पहाटे झालेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईमधील रेल्वे रुळावर पावसाचे पाणी. मस्जिद बंदर, माटुंगा, भायखळा स्टेशनवरती रुळांवरती पाणी. लोकल वाहतूकही मंदावली. पावसाचा जोर वाढल्यामुळे जुहू चौपाटी पर्यटकांसाठी बंद. चौपाटीवरती पोलिसांसह लाईफगार्ड तैनात. पर्यटकांना चौपाटीच्या परिसरामध्ये न येण्याच्या सूचना. मुंबईमधल्या मुसळधार पावसामुळे केएम रुग्णालयामध्ये पाणी साचलं. तळमजल्यापर्यंत पावसाचे पाणी. रुग्णांच्या नातेवाईकांची मोठी गैरसोय तर मंत्रालयाच्या बाहेरसुद्धा पाणीच पाणी. पहिल्याच पावसामध्ये मुंबईत पाणी तुंबल्यामुळे आदित्य ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांवरती प्रहार. परिसरामध्ये साचलेलं पाणी तुम्ही आणि 3 वर्षांपूर्वी रोखण्याचा दाखला भाजपशासित महापालिकेने दुर्लक्ष केल्याचा आरोप. मुसळधार पावसामुळे रत्नागिरीच्या खेडमधील जगबुडी नदीला पुराचा इशारा. धोक्याची पातळी गाठल्यामुळे प्रशासन अलर्ट मोडवर, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. बारामतीमध्ये 5 दिवसात 314 मिलीमीटर पाऊस. पिंपरीमध्ये निराडावा कालवा फुटला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून पूरग्रस्त भागाची पाहणी. कांदा पिकाच्या नुकसानीचा घेतला आढावा. मदत नको पण अतिक्रमण काढा, नागरिकांचा रोष. सोलापूरच्या नीरा, नरसिंगपूर, भिवा आणि मीरा नदीच्या संगमावरती पाण्याचा अक्राळ विक्राळ रूप. मुसळधार पावसामुळे संगमनगर भागामध्ये 12 ते 15 घरांमध्ये शिरलं मीरा नदीचे पाणी. आमदार उत्तम जानकर यांनी घेतला आढावा. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची तुफान बॅटिंग. कोयना नदीवरील बंधारे ओव्हरफ्लो.
तर महाबळेश्वरमधील प्रसिद्ध लिंगमळाचा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. नाशिक जिल्ह्यामध्ये झालेल्या पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान. अनेक ठिकाणी कांद्याच्या पिकाला फटका. बाजार समितीमधील कांद्याच्या गोण्याही भिजल्या. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे नाशिकमध्ये दाखल. आजपासून 2 दिवस नाशिकमध्ये मुक्काम. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दौऱ्याला महत्त्व. पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिस्थितीनुसार युती अन्यथा स्वबळावरती भाजप खासदार अशोक चव्हाण यांचं विधान.